हनिमूनसाठी गेलेल्या राजा रघुवंशीच्या हत्येमुळे खळबळ उडाली, ज्यात पत्नी सोनमने प्रियकराच्या मदतीने कट रचला. रघुवंशी समाज परिचय संमेलनात दोघांची भेट झाली आणि प्रेमविवाह झाला. मात्र सोनमने हनिमूनलाच राजाला संपवण्याची योजना. नमस्कार, मी गणेश पाडे, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं. 23 मे रोजी सोनम आणि राजा बेपत्ता झाल्याची बातमी आली. त्यामुळे शिलाँग पोलीसही चक्रावले. ईस्ट खासी हिल्सच्या वेईसाडोग परिसरातून दोघे बेपत्ता झाले होते. यानंतर 2 जूनला वेईसाडोग धबधब्याजवळ 150 फूट खोल दरीत राजाचा मृतदेह सापडला, पण सोनमचा पत्ता लागला नाही. अपहरण, हत्या अशा विविध प्रकारच्या चर्चा सुरू होत्या. याचा धक्का मेघालयच्या पर्यटनाला बसण्याची शक्यता होती. त्यामुळे गृह मंत्रालयाने या प्रकरणात जातीनं लक्ष घातले. राजाच्या मृतदेहाजवळ पोलिसांना दाव नावाचं धारदार शस्त्र सापडलं. त्यामुळे या हत्येत स्थानिकाचा सहभाग नसल्याचं पोलिसांनी ताडलं. यानंतर सोनमचा शोध सुरू केला. मेघालय पोलीसही कायम इंदोर पोलिसांच्या संपर्कात राहिले. इंदोरहून 2 आरोपींना अटक झाल्यावर सोनम स्वतःच गाझीपूरहून समोर आली. त्यामुळे राजा रघुवंशी सोबत हनीमूनला गेल्यावर राजाला संपवून कोणालाही शंका येऊ नये यासाठी ही काळजी घेण्यात आली. राजाच्या हत्येसाठी 3 मारेकऱ्यांना 20 लाख रुपये देण्यात आले होते. सोनमला राज कुशवाहा दिदी म्हणायचा. त्यामुळे सोनमच्या वडिलांना त्यांच्या प्रेम संबंधांची कल्पना नव्हती. पोलीस तपास थंड बस्त्यात गेल्यावर सोनम समोर येणार होती. काही महिने ती राजाची विधवा म्हणून जगणार होती. विधवा झाल्यावर तुझ्याशी लग्न करेन असा शब्द दिला होता. या लग्नामुळे राजा हा समाजासमोर आणि सोनमच्या वडिलांसमोर हिरो ठरणार होता, कारण एका विधवासोबत तो लग्नगाठ बांधणार होता. पोलिसांनी हे प्रकरण प्रतिष्ठेचं केलं आणि 7 दिवसात संपूर्ण प्रकरणाचा छडा लावला. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.